भाजप नेत्यांच्या उपस्थितीत गोविंदाचा रोड शो, गोविंदाला बघण्यास अपेक्षेपेक्षा कमी गर्दी. रामटेक लोकसभा भाजप शिवसेना युतीचे उमेदवार राजू पारवे यांच्या निवडणूक प्रचारात सावनेर तालुक्यातील खापा, कोदेगाव, केळवद, नांदा, उमरी व सावनेर आदी गावांमध्ये सिनेकलाकार गोविंदाचा रोड शो संपन्न झाला. दिनांक 5 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता खापा शहरातून सुरू झालेला हा रोड शो रात्री 10 वाजता सावनेर शहरात संपुष्टात आला. या रोड शोमध्ये सिनेकलाकार गोविंदाला बघण्यासाठी नागरिकांची अपेक्षेपेक्षा कमी उपस्थिती तर अभिनेता गोविंदासोबत भाजप कार्यकर्त्यांची जास्त गर्दी दिसून आली. शिवसेनेचे स्टार प्रचारक गोविंदाच्या रोड शोमध्ये सर्वसामान्यांची कमी उपस्थिती असल्याची नाराजगी शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे तसेच परिसरातील बड्या नेत्यांच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसत होते. याच रोड शोमध्ये भाजपचे माजी आमदार आशिष देशमुख आपली गाडी समोर ठेवून जनतेचे अभिवादन स्वीकारत लोकसभेचे उमेदवार राजू पारवे यांच्यासाठी मते मागत आहेत की स्वतःकरिता अशी गोंधळाची परिस्थिती सावनेरच्या रोड शोमध्ये पाहायला मिळाली. खापा शहरातील रोड शोमध्ये आशिष देशमुख यांनी माजी आमदार सुनील केदार हे स्वतःला अंगार समजत होते, आज ते अंगार झाले आहेत असे म्हणत संताप व स्वाभिमानातील खदखद व्यक्त केल्याचे दिसून आले. सिनेकलाकार गोविंदा यांच्या या रोड शोमध्ये शिवसेना भाजपचे उमेदवार राजू पारवे, ॲडव्होकेट प्रकाश टेकाडे, भाजपचे सावनेर तालुकाध्यक्ष मंदार मंगले, शहराध्यक्ष राजू घुगल, तालुका महामंत्री पियुष बुर्डे, खापा भाजपा अध्यक्ष अमोल भुते, रामराव मोवाडे, निखिल पोटभरे, गोलू पाल आदींची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. झालेल्या रोड शोमध्ये रामटेक लोकसभा निवडणूक रिंगणातील उमेदवार शिवसेनेचा की भारतीय जनता पक्षाचा अशा चर्चांना उधाण आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सिने जगतातील अतिशय उत्कृष्ट असे अभिनेते आणि शिवसेनेचे नेते सन्माननीय गोविंदाजी हे आपल्या राजूभाऊ पारवे यांच्या प्रचारासाठी आलेले आहे. मी संपूर्ण सावनेर विधानसभा क्षेत्रातर्फे सन्माननीय गोविंदाजी, हम आपका तहे दिल से यहाँ पे स्वागत करते हैं. निश्चित तौर पे आपके आने से जो माहौल आज आप देख रहे हैं, पूरा शिवसेना मय हुआ है. हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी, इनके नेतृत्व में अमृतकाल में विकसित भारत बनाने का सपना लेकर सम्माननीय राजू पारवे जी रामटेक लोकसभा में चुनाव लड़ रहे हैं. जो उनका ध्येय है, वो खापा शहर हो, सावनेर विधानसभा हो, सावनेर तहसील हो, कळमेश्वर तहसील हो, उसका पूरी तरीके से विकास करना. आज तक यहाँ का जो पुराना आमदार है, कौन? सुनील केदार.
जो अपने आप को अंगार समझता था, वो भंगार हो गया है, वो आमदार भी नहीं रहा। ऐसे इस क्षेत्र में कांग्रेस का पराभव निश्चित है। शिवसेना भारतीय जनता पार्टी का उम्मीदवार सम्मान्य राजू भाऊ पारवे भारी तादाद से सावनेर विधानसभा क्षेत्र में आगे रहेगा। यही एक सिलसिला आज का चालू हुआ है। मैं विनती करूंगा कि राजू भाऊ पारवे आप सबको संबोधित करें।
भारत माता की जय! भवानी जय भवानी! त्यांच्या धनुष्यबाण चिन्हाचे बटन दाबून प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करा. वारे धनुष्यबाण, आग्या धनुष्यबाण, वारे धनुष्यबाण, आग्या धनुष्यबाण. येत्या 19 तारखेला, येत्या 19 तारखेला धनुष्यबाण या चिन्हाची बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आपला आशीर्वाद घेण्यासाठी राजूभाऊ पारवे या ठिकाणी आले आहेत. रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून राजूभाऊ पारवे यांना विजयी करा. धनुष्यबाण, आग्या धनुष्यबाण. वारे धनुष्यबाण. समोर चला. 14 14 नंबरची गाडी चालू. गाडी थांबू नका, गाडी थांबू नका. चला, वेळ झालेला आहे. चला, समोर चला, गर्दी कमी करा.